नमस्कार, माझं नाव राजेंद्र विष्णू वाडेकर, गाव चिंचोली नकीब, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं चिंचोली नकीबमध्ये गुरुदत्त कृषी सेवा केंद्र नावानं कृषी सेवा केंद्र आहे. आज आपण चिंचोली नकीब येथील शेतकरी सुभाष रामभाऊ वाडेकर यांच्या शेतामध्ये अद्या या nuziveedu seedच्या प्लॉटचं परीक्षण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर अतिशय सुंदर अशी हे अद्या वाण या ठिकाणी आलेलं आहे. आता ह्यावर्षी बघतोय आपण खूप पाऊस असताना सुद्धा अ, या परिस्थितीमध्ये सुद्धा या वाण झाडांची या ठिकाणी अतिशय सुंदर अशी वाढ झालेली आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण. तर अ, फुलांची पात्यांची संख्या पण भरपूर आहे आणि झाड पण खूप छान आहे. त्याचप्रमाणे कैऱ्याची साईज पण खूप मोठी आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो प्रत्येक झाडाला जवळपास चाळीस ते पन्नास कैरी या ठिकाणी आजच्या या परिस्थितीमध्ये दिसत आहे. त्यामुळे अतिशय सुंदर असा हा अद्याचा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे आणि स या ठिकाणी बघून एक चांगल्या प्रकारचं समाधान या ठिकाणी मिळतंय आणि एक चांगलं उत्पादन या ठिकाणी अद्या या वाणापासून या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच अ, या ठिकाणी फवारण्यासुद्धा कमी लागलेलं आहे. अतिशय रोगाला प्रतिकारक असं हे वाण आहे. या ठिकाणी आता शेतकरी सुभाष वाडेकर यांना बी या ठिकाणी विचारलं तर किती फवारण्या झाल्या, तर आम्हाला वाटलं तर पाच सहा फवारण्या आतापर्यंत झाल्या असेल, तर त्यांनी सांगितलं आतापर्यंत या ठिकाणी अ, या कपाशीच्या वाणावरती फक्त तीन फवारण्या या ठिकाणी झालेल्या आहे. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी अतिशय लुसलुशीत असे पानं आहे, तीन फवारण्या झाल्या तरी, आणि सुंदर असा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. तरी पण या मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण अद्या या वाणाची निवड करावी आणि अद्या या वाणापासून चांगलं उत्पादन घ्यावं आणि आपली समृद्धी साधावी अशी मी प्रत्येक शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती करेन आणि अ, आपण या अद्या वाणाचा अ, अनुभव घ्यावा अशी मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करेन. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.